नमस्कार मंडळी, काल व्हिडिओ टाकला होता आपण की सोनूची मम्मी काही खाय प्यायची काळजी घेऊन राहिली आणि मग ऐकू बी नाही राहिली.
नमस्कार.
काल बाजाराला बी गेलती ना ती रविवारी, तर नुसतंच भाजीपाला घेऊन आली, फळं नाही आणले.
अहो सोनूज पप्पा, बाजारामध्ये चांगलीच नव्हती फळं. संध्याकाळच्या टायमाला लोक सडके सुडके होते, ते कुठं आणू?
सगळ्यांनी कमेंट केला तिला की हे फळं खाय तू, हे ड्रायफ्रूट्स खाय, दूध पी. तर मग म्या सगळ्याच्या कमेंट वाचल्या आणि मग आज तिला घेऊन गेलो होतो भोकरदनला. भोकरदनमध्ये मग म्या फळं पाहिले, कमेंटमध्ये जे जे सांगेल होते ते ते तर त्याच्यातले काही भेटले नाही पहा, पेरू नाही भेटले.
बहुतेक त्याचं सीझन संपत गेलं.
हा, आणखीन काय नाही भेटलं आपल्याला, काहीतरी शोधत होतो ना आपण. तर मग म्या काय केलं की नारळ घेतले आम्ही.
हे बघा, पाच नारळ आहे, सात घेतले होते आम्ही
तर हे दोनशे दहा रुपयाचे सात आले. तर आम्ही एक एक तिथंच पिऊन घेतलं.
आणि पाच घरी आणले.
तर आता सोनूची मम्मी पिऊन घेईन बाकीचे. रोज एक प्याज आहे.
हा,
तर सकाळी उठल्यावर प्याज आहे ना. त्याच्यानंतर काय आणलं आपण दुसरं,
ते फळं आणले बघा,
हे सफरचंद आहे.
एक किलो सफरचंद आणले.
सफरचंद महाग आहे आता आमच्याकडं,
आमच्याकडे नाही सोनूज पप्पा, आता महागच राहते इथून पुढं.
दोनशे रुपये किलो म्हणे.
हा,
तर सोनूच्या मम्मीना घासघूस करून
एकशे सत्तर घेतली.
एकशे सत्तर रुपये किलो आणली.
तुमच्याकडं काय किलो आहे होताई?
हे असे एवढे काही झाडाचे नाही बरं फळं, कारण आता त्याचं बी सीझन नाही काय कोणू.
नाही. हा
तर ठीक आहे तरी बी. तर रोजचं एक सफरचंद, एक नारळ पाणी प्यायचं आहे हो.
हा,
आणि बऱ्याच जण आहे ना नाही का संत्री बी सांगितले होते.
संत्रे बी आणले बघा,
संत्री अर्धा किलो आणले, सगळ्यात स्वस्त फळ आहे,
पण मला ना संत्रे आवडत नाही जास्त.
चाळीस रुपयाचेच भेटले पाहे अर्धा किलो.
हम्म
तर आवडत जरी नसले ना तुला तरी खाजाय. काय राहतं तुला माहिती त्याच्यात, व्हिटॅमिन सी,
हा,
बरोबर आहे. तर हे तीन फळं आणले आणि पेरू भेटले नाही, पेरू लय पाहिले म्या. मी काय करायचो पाहिलं ना, कोणते बी फळं घेऊन चालायचो. चिक्कू आणले म्या मागच्या वेळेस, चिक्कू चालत नाही आहे ना.
चिक्कू, पपई, पुन्हा अननस.
खरबूज आणलं होतं म्या,
अननस बी नाही खायचं सांगितलं त्यांनी
नाही ना ते नाही आणलं. आणखीन कोणते फळं आणू मी तिला सांगा तुम्ही.
कमेंटमध्ये.
हा, आता याचं सीझन गेलं, पण कशाचं
हा, पेरूचं
पेरूचं सीझन गेलं आता, ते काही भेटाना. आणि परत ड्राय फ्रुट्स आणले पहा मी तिला.
ड्रॅगिंग फ्रूट,
काय आणलं?
Dry fruit
Dry fruits. हे काजूचा पुडा आणला एक,
त्याला असं धरायला बी आहे पा.
हम्म
काजूचा नाही, बदामचा आहे.
हा बदामचा पुडा आणला
हे काजूचा आहे.
आणि हे काजूचा पुडा आणला तिला एक.
आणि पिस्त्याचा पुडा घेतला होता आम्ही, पण पैसे कमी पडले तर परत केला. पैसे नेलते बरं का घरून भरपूर, पण आमचा हप्ता होता.
आणू पण काम कसं झालं.
त्याच्यानंतर हिनं पोत बी गाठली आज.
हे बघा, ही पोत गाठली मी आज. पुन्हा माझं चेन आहे ना, त्याला डाग देऊन आणला, तुटला होता तर. कारण एकदा गेलं का काम होते.
आणि हिची डिलिव्हरी आपल्याला खाजगी दवाखान्यातच करणं आहे, पण फ्रीमध्ये करणं आहे.
हा, तर त्याचे कागद करायला गेलो होतो आम्ही, पण ते काय आज मॅडम नव्हत्या, मग आम्ही वापस आलो.
हा, आणि पुन्हा बचत गटाचा हप्ता होता आज आमचा पाच हजार चारशे साठ रुपये.
हा, तो भरला,
सरकारी बचत गट काढले आम्ही, एस बी आयनं लोन दिलेलं आहे आम्हाला एक एक लाख रुपये.
तर ते भरतो आम्ही महिन्याला.
तर मग ही शेवटी किराणा दुकानात गेलो ना, तर मग पिस्त्याचा पुडा मग कमी केला आम्ही.
आणू.
हा, तर मी ते आणीन. आज पैसे कमी पडले होते, बाकीचं मग हे तिला बिस्किटं बुस्किटं.
हे सोनूला आवडते बर्बन,
हा, तुला कोणते आवडते?
मला नाही आवडत जास्त बिस्किट, पण मला आहे ना लंबे लंबे तांदूळ खावट राहिली, म्हणून मी काय केलं, हे बासमती तांदूळ आणले पा एक किलो.
हम्म
आणि हे बघा मैत्रिणींनो, ही जे कोलगेट आहे ना, हे पावडर यांनी चेन म्हणजे चांदीचे सगळेच भांडे एवढं
हम्म मला वाटलं दात घासायलाच आणले कोणतं.
नाही.
अच्छा, चांदीचे भांडे घासायला.
हा, तर तुम्ही पण आणा, मस्त निघते. आणि हे बघा मनुके,
तर हे मनुके आहे ना, आम्ही आमच्या मावशीच्या गावाला गेलतो, ती तिकडं बागा राहत्या.
तेव्हा एक किलो आणले. हम्म,
बागा आहे तर कशाच्या बागा?
अंगूरच्या
अंगूरच्या बागा. तर मग हे मनुके बनवते ते लोक, तर थोडे सस्ते भेटते. तर हे काय किलो भेटले होते मग?
एकशे सत्तर का एकशे ऐंशी असं काहीतरी,
हा, स्वस्त भेटले होते. तर एक किलो हिच्या मम्मीने घेतले होते.
आणि एक किलो मला घेऊन दिले ते.
तर मनुके बी आहे, पण तुला काळे मनुके सांगितले, तर हे मनुके होते आमच्याकडे, तर मग त्याच्यामुळं काळे मनुके काही आणले नाही आम्ही.
हा, हे संपले का आणू आम्ही, परत जाणार आहे आम्ही तिकडं, तिकडूनच आणू. काळे पण असतात तिथं. मला ते लाडू भरपूर आहे, पण मला एक जण म्हणे की आता लाडू नको खाऊ म्हणून तू.
लाडू तू खाऊ शकती, कमी खाजाय ना.
बर, अर्धा खाजाय,
हा, अर्धा खाजाय. तर ड्राय फ्रुट्समध्ये तिला जवळजवळ सगळं आहे. अक्रोड घ्यायचे म्हणले होते आम्ही, पण सोनूची मम्मी म्हणे मला आवडत नाही, कडू नाही नसन लागत माझ्या हिशोबाना.
कडू लागते ते. अहो सोनूला आणले होते मी, तो म्हणे कडू लागते म्हणे मम्मी.
तो तो खाल्ले होते का?
नाही बाई, तो कडू म्हणल्यावर मी खाल्लेच नाही ते.
तर थोडेफार आणून पाहिन मी, आणि तुला आवडले तर खायते, नाही तर मग काजू बदाम पिस्ता खाजाय. ड्राय फ्रुट्समधलं दाखवलं तुम्हाला. त्याच्यानंतर दुधाचं
आता दूध पिलं
एक गिल्लास दूध काय टाकून प्यास सांगेल तुला, केशर आणि आणखी काहीतरी सांगितलं होतं, म्हणजे केशर किंवा मग ऑप्शनमध्ये एक होतं पा.
केशर.
तर असं मी सगळ्याचे कमेंट वाचून हिला खायला प्यायला आणलं.
हम्म,
आता हिना फक्त खावं एवढीच अपेक्षा आहे.
बरोबर आहे की नाही? तरी हा तरी बी आता व्यवस्थित आहे बरं.
खाऊन घेते मी.
आता पहिल्यावानी तिला काही थकवा जाणून नाही राहिला म्हणा.
नाही नाही
कमी आहे ना? आता तब्येत सुधारली, एकदम जाड झाली.
कमी झाला. हे आता वेगळंच तोंड दिसू राहिलो, गालवर आल्यापासून नाक दिसून नाही राहिलं.
हा नका कधी संत्याशी काय घेणं नाही. तू आता खाजा प्याजा आहे. आता राहिला दवाखान्याचा प्रश्न आहे ना.
तर आपण उद्या जाऊ, उद्या बारा वाजता बोलवलेले आपल्याला.
कुठं?
तर मॅडम गावाला गेलेले आज, तर उद्या बारा
ते नाही, तुला एका खाजगी डॉक्टरकडे नेणं आहे ना दवाखान्यात संभाजीनगरला.
तिथंच नाही, अगोदर यांच्याकडे जाऊ आपण उद्या.
हा हम्म.
उद्या यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते का त्यांनी सांगितलं होतं ना एक रुपयाचं चलन घेऊन या म्हणून. आणि जर सरकारी थो आपली ती हृदयाची सोनोग्राफी झाली तर ती पण चांगलीच आहे, तेवढेच दोन पैसे वाचतात.
तपासण्या करून घ्या ना एकदा खाजगी दवाखान्यात जाऊन चांगल्या.
दुसरं काहीच नाही करायचंय खाजगी दवाखान्यामध्ये, फक्त एक हृदयाची सोनोग्राफी, त्याचा स्पेशल डॉक्टर राहतो.
मग
तर मॅडम ज्याच्याकडे आपल्याला सजेस्ट करेन त्याच्याकडे आपण जायचं.
अच्छा, तर तो इच्छा आहे की इकडंच होऊन जाईल.
हा,
तर चालतं मग तसं बी.
तर उद्या बारा वाजता आपण इथं जाऊया.
पण बऱ्याच जणांचं म्हणणं होतं कमेंटमध्ये की तुम्ही चांगल्या डॉक्टरला एकदा दाखवा.
नाही, रविदीप रविदीप हॉस्पिटल पण खाजगीच आहे आमच्या इथलं, फक्त एवढं आहे माझ्याकडे कामगारचं कार्ड आहे ना त्याच्यामुळं.
खाजगी आणि सरकारीचा प्रश्न नाही, चांगला डॉक्टर, चांगला शिकलेला गायनोकॉलॉजिस्ट.
मग दीपक हॉस्पिटलला पण जाऊ शकतो आपण, दोन ऑप्शन आहे आपल्याला.
तर असं आहे आता हे सगळं तुला खाणं आहे हो.
हा, आता हे ठेवून देते चांगलं.
हा तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.